महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
सुरगाणा पारंपरिक आदिवासी डांगी नृत्याने संबळच्या ठेक्यावर संताजी जगनाडे महाराज जयंती मिरवणूक. सुरगाणा शहरात संताजी जगनाडे महाराज जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन. मानवता आणि लोककल्याणकारी शिकवण देणारे श्री संत शिरोमणी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालखी मिरवणूक, महाप्रसाद, ग्रामीण रुग्णालयातील गरजूंना फळे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तेलीगल्ली, झेंडा चौक, आझाद लेन, देवी मंदिर या मार्गावरून पालखी सोहळ्याची मिरवणूक काढण्यात आली. यावर्षी प्रथमच संताजी युवक मित्र मंडळाच्या वतीने कर्णकर्कश कानठळ्या बसविणारा आवाज डीजे मिरवणुकीस फाटा देत त्रिभुवन बर्डा येथील बिरसा कलासंगम पथकाला मिरवणुकीकरिता पाचारण करण्यात आले. या पथकाने पारंपरिक कहाडी, संबळ, नंदी, शंकर पार्वती, डांगी आदिवासी नृत्य सादर करीत प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे आयोजन दिनकर पिंगळे, संतोष बागुल, रमेश सोनावणे, रघुनाथ राऊत, मोहन पिंगळे, नामदेव सोमवंशी, निलेश करवंदे, मोहन वाघ, जयश्री शेजोडे, विजय बागुल, उमेश सोनावणे, निखिल वाघ, प्रसाद बागुल, विशाल सोनावणे, नितेश सूर्यवंशी, देविदास वाघ, विजय सोनावणे, अरुण पवार, मयूर सूर्यवंशी, विशाल सिरसाट, शुभम वाघ, लखन बिरारी, शोभाताई पिंगळे, सोनाली बागुलसह संताजी युवक मित्रमंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.